हा बोला.
अरे अरे हो, जात नाही आम्ही का पहिल्यांदाच करतोय का?
हे तुमचं साहेब.
मासोळा साहेबांना पहिल्यांदाच सगळं आलोय आम्ही.
काका थोडं साईडला तर का हो? तुम्ही सरका ना. ते काका सरका ना.
काका 2 मिनिटं साईडला ना, 2 सेकंद जात आहे बस, याच्या पुढे जात नाही. Sir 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 sir, 2 मिनिटं फक्त लोक येतात. ठीक आहे, ठीक आहे,
ठीक आहे.
आज पहिल्यांदा मोठ्या निवडणुकीत स्वतःला मतदान करायची वेळ आली आली आहे आणि केलंय. अनेक वर्ष कार्यकर्ता म्हणून अनेकांसाठी निवडणुकीत सक्रिय सहभाग घेऊन त्या ठिकाणी मतदान काढणे, मतदान मागणे, आज अनुभव वेगळा आहे. आज स्वतःसाठी मतदान करण्याची आलेली आणि परिवर्तनाची नांदी या मतदारसंघात इतिहास घडवणारं आज हा मतदानाचा दिवस या मतदारसंघासाठी राहणार आहे.
छान रिस्पॉन्स आहे सगळीकडे. सगळीकडे आम्ही सकाळपासून आम्ही गावामध्ये बऱ्याचपैकी फिरून आलो. मतदानासाठी भरपूर रांगा लागलेल्या आहे आणि छान पद्धतीत मतदान पार पडत आहे.